क्षणभर थांबा. आजपर्यंत खूप काही केलं, परंतु त्यातलं सारं स्वतःच्या इच्छेप्रमाणे आणि स्वतःसाठी होतं का? शांत बसून विचार करा. 95% लोकांचं उत्तर असेल नाही. एकतर तुम्ही जे केलं ते दुसऱ्यांच्या इच्छेप्रमाणे केलं, जे केलं ते दुसऱ्यांच्या इच्छेसाठी, त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी केलं. खूप कमी लोक असतील जे स्वतःसाठी जगले असतील. या क्षणी 5 मिनिटं शांत बसून स्वतःला विचारा हा प्रश्न आणि मग बघा आयुष्य कसं बदलतं ते. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज 49वा दिवस आहे आणि या सिरीजमध्ये आज आपण हेच पाहणार आहोत. आपण सगळेजण कुठल्या ना कुठल्या भूमिकेमध्ये अडकलेले आहोत. कुणी जबाबदाऱ्यांमध्ये तर कुणी अपेक्षांमध्ये आणि कुणी लोक काय म्हणतील यामध्ये. आणि या साऱ्यांचा विचार करता करता मागे पडणारी गोष्ट म्हणजे काय? आपण स्वतः. आणि कळत न कळत ही गोष्ट कधी आपल्या लक्षातही आले नाही की आपण साऱ्यांचं मन जपता जपता कधी मागे पडलो किंवा कधी मागे आयुष्यामध्ये राहून गेलो ते. हा प्रश्न अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आहे जो व्यक्ती स्वतःची इच्छा, आरोग्य आणि स्वप्न नंतर बघू म्हणत बाजूला ठेवतो आणि आयुष्यामध्ये सर्वात मागं आपण स्वतःलाच पाहतो. ज्या क्षणी आपल्याला हे जाणवतं की गेलेल्या काळामध्ये आपण सर्वात अगोदर स्थान कुणाला दिलं हे कळत न कळत कधी आपल्याला लक्षात सुद्धा येत नाही. जर या क्षणी तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली असेल तर येणाऱ्या काळामध्ये हे पूर्णपणे बदलून टाका. दुसऱ्यांना विचारू नका, हा यातला भाग मुळीच नाहीये. परंतु आयुष्य एकच असतं आणि ते अमूल्य आहे आणि स्वतःला आनंदी ठेवायचं असेल तर या आयुष्यामध्ये स्वतःसाठी थोडं तरी काही आपण केलंच पाहिजे आणि आयुष्यामध्ये पुढे गेलंच पाहिजे. या क्षणापासून जेवढा होऊ शकेल दिवसातून 10 मिनिट, अर्धा तास, 1 तास स्वतःसाठी काढा, स्वतःच्या स्वप्नांसाठी काढा. आणि जर तुम्ही पैसे कमवत नसाल तर आज काळ बदललेला आहे. तुम्ही कोणत्याही वयाच्या टप्प्यावर असो, तुम्हाला जे येतं त्या गोष्टीमधून तुम्ही 4 पैसे कमवू शकता. ज्या क्षणी तुमच्या दिमागामध्ये, विचारांमध्ये ही गोष्ट आली की आपण काहीतरी करायला हवं, तीच आयुष्याची खरी सुरुवात असती. आणि तुमचं वय काहीही असो, तुमची परिस्थिती काहीही असो, तुम्ही जर विचार केलात आणि एकदा ठरवलं की मला येणाऱ्या आयुष्यामध्ये खूप पुढे जायचंय, तर नक्कीच तुम्ही येणाऱ्या आयुष्यामध्ये पुढे जाल. परंतु सर्वप्रथम तुम्ही आयुष्यामध्ये, मागील आयुष्यामध्ये स्वतःला किती वेळ दिला स्वतःच्या स्वप्नांना किती वेळ दिला आणि स्वतः आयुष्यामध्ये कुठवर गेला हा विचार करा. जबाबदाऱ्या, संसार हा तर चालतच राहणार आहे, परंतु या साऱ्यांमधून तुम्ही स्वतःला काय प्राप्त केलं? या मनुष्य जन्मामध्ये येऊन स्वतःची समाधानी करा. स्वतःला काय हवं त्याच्यासाठी वेळ द्या, त्याचा आनंद उपभोगा आणि येणाऱ्या आयुष्यामध्ये पुढे जा. स्वतःसाठी जगणं हे मुळीच स्वार्थ नाही, तेच आयुष्याचं खरं संतुलन आहे. आपण जेव्हा आनंदी राहतो, स्वतःसाठी काही करतो, तेव्हा आपला परिवार सुद्धा आपण आनंदी ठेवतो आणि हा आनंद आपण दुसऱ्यांपर्यंत सुद्धा पोहोचवतो. जेव्हा आपणच आपल्या आयुष्यात मागे राहतो, आपण चिडचिड करतो, तेव्हा आपली निगेटिव्हिटी ही दुसऱ्यांना लागत असते, आपला सहवास नकोसा वाटत असतो. या क्षणी स्वतःचे विचार बदला, आयुष्य बदला. पहिले तर आयुष्याचं एक गोल ठरवा, त्या दिशेने दररोज त्या गोष्टीसाठी वेळ द्या. या जगामध्ये कुणीच परफेक्ट नाहीये. एखाद्या गोष्टीला तुम्ही वेळ दिला तर ती गोष्ट आपोआप परफेक्शन मध्ये यायला लागते. परफेक्ट असं या जगामध्ये कुणीच नाही आणि काहीच नाहीये. स्वतःसाठी शांत बसून आज हा व्हिडिओ संपताच विचार करा. एक वही आणि एक पेन घ्या आणि आयुष्यामध्ये काय करायचं आहे, कसं पुढे जायचं आहे हे ठरवा आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच पुढे जा. आज एक छोटासा प्रश्न स्वतःसाठी विचारा की आपण आपलं वय काही पण असो, आपण स्वतःसाठी काय केलं? सर्वात महत्त्वाचा प्रश्न. आपण दुसऱ्यांची मनं राखता राखता, दुसऱ्यांना आनंद देता देता, दुसऱ्यांना होकार देता देता आपलं आयुष्य कधी मागे राहून गेलं, आपली स्वप्न बघणं कधी बंद झालं हे आपल्याला कधी कधी लक्षात सुद्धा येत नाही. या क्षणी जर तुम्हाला लक्षात आलं असेल आणि किंवा तुम्हाला वाटत असेल की अरे आपण तर कधी स्वतःसाठी स्वप्नच पाहिलं नाही, तर नक्कीच स्वतःसाठी नुसतं स्वप्न पाहू नका, तर ते स्वप्न सत्यामध्ये उतरवा. तुमचं वय काहीही असो, सोशल मीडियाचं माध्यम वापरा. तुम्ही जर विद्यार्थी असाल तर फोनचा जास्त वापर करू नका, परंतु तुम्ही गृहिणी असाल, तुमचं वय जास्त असेल, तुमच्याकडे काही शिकण्यासाठी बाहेर जाण्यासाठी वेळ नसेल, गुगल, AI, ChatGPT, पूर्ण सोशल मीडियावर तुमच्या भाषेमध्ये हवं त्या विषयामधलं ज्ञान अवेलेबल आहे. तुम्हाला रात्री वेळ मिळत असेल तर रात्री शिका, दिवसा वेळ मिळत असेल तर दिवसा शिका. फक्त फोन आणि इंटरनेट हवं असतं, शिका आणि येणाऱ्या आयुष्यामध्ये पुढे जा. प्रत्येकाने आज स्वतःला एक प्रश्न विचारा, आजवर मी स्वतःसाठी काय केलं? उत्तर लहान असलं तरी चालेल, परंतु प्रामाणिक असावं. 90 दिवसात जर आयुष्य बदलायचं असेल तर सुरुवात ही स्वतःकडे पाहण्यापासून होत असते.
आपण मोठं होताना आपल्या आईवडिलांना पाहिलेलं आहे, त्यांनी स्वतःची स्वप्न कधी पूर्ण केलीच नाही, परिवारासाठी पूर्ण आयुष्य अर्पण केलेलं आहे. परंतु काळ बदललेला आहे, खूप बदललेला आहे. आज कुटुंब लहान झालेली आहे, तुमच्याकडे वेळ आहे, सोशल मीडियाचं माध्यम आहे. तुमची स्वप्न अपूर्ण ठेवू नका. तुमची परिस्थिती, तुमचं वय काहीही असो, स्वतःकडे पॉझिटिव्ह विचारांनी पहा. तुम्ही आजवर जरी स्वतःसाठी काहीच केलं नसेल तर मुळीच नाराज होऊ नका. या क्षणापासून आयुष्याची सुरुवात करा आणि येणाऱ्या 2026 मध्ये तुम्हाला जे हवं ते 365 दिवस दररोज थोडंसं का होईना कार्य करा आणि येणाऱ्या आयुष्यामध्ये पुढे जा. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा हाच उद्देश होता. ज्यांचे वय थोडे जास्त आहे, त्यांनी आयुष्यात स्वतःसाठी कधीच काही केलं नाही, स्वतःबद्दल विचारही केला नाही, त्यांनी वाईट वाटून घेऊ नका. या क्षणापासून आयुष्याचं गोल ठरवा. कितीही छोटासा असो, कितीही साधा असो, कसंही असो, तुम्हाला वाटत असेल मला तर यातलं काहीच येत नाही, मी कसं करेल, सोशल मीडियाचं माध्यम वापरा. दररोज त्या गोष्टीसाठी 1 तास तरी द्या. 365 दिवस त्या गोष्टीला अंतःकरणातून आत्मसात करा. गोष्ट छोटीशी का असेना, स्वतःच्या पायावरती उभे राहा, स्वतःचे 4 पैसे कमवा, स्वावलंबी बना, स्वतःच्या आयुष्याचे निर्णय स्वतः घ्या. सर्वप्रथम स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला. हा व्हिडिओ स्वतःला कमी समजण्यासाठी मुळीच नव्हता. ज्या चुका केल्या त्या चुकांपासून शिका. येणाऱ्या काळामध्ये आयुष्य एकदाच मिळतं आणि तुम्ही स्वतःला जे आवडतं ते नक्कीच करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. तुम्हाला व्हिडिओ विषय आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ अशा व्यक्तीला, आईला, महिलेला, बहिणीला नक्कीच पाठवा. वडिलांना, भावांना, ज्यांनी लहान भावंडांना सांभाळण्यामध्ये आयुष्य घातलेलं आहे, त्यांच्यात खूप क्षमता होती परंतु परिस्थितीनं त्यांना कधी साथ दिली नसेल, त्या व्यक्तीला हे नक्कीच सांगा. या क्षणीही ते आयुष्याची पुन्हा सुरुवात करू शकतात आणि फक्त 6 महिने ते एका वर्षात किंवा 90 दिवसात स्वतःचं आयुष्य बदलू शकतात. मी तर माझ्या 90 दिवसाच्या प्रवासामध्ये छोट्या छोट्या ज्या कोणत्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये मला बदल जाणवला त्या तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्यासोबत कुणी कुणी स्वतःचं आयुष्य बदलायला सुरुवात केलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आज मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं दररोज एक उत्तम प्रकारचा व्हिडिओ बनवून तुम्हाला देणार आहे आणि मी देतही आहे. आणि पाहता पाहता आज माझा 49वा दिवस आहे आणि आता मला एवढं लक्षात आलं की मी 90 दिवस असेच पूर्णपणे पूर्ण करू शकते. एखाद्या गोष्टीची सुरुवात तर करा. तुम्हाला शिखरावर पोहोचायचं असेल तर एक एक पाऊल पुढे टाका, एक दिवस तुम्ही शिखरावरती नक्कीच पोहोचसाल. धन्यवाद.